संधिवात इतका होता की मी उठून चालू पण शकत नव्हते आणि कधी क- वातावरण चेंज झालं का मला खूप त्रास व्हायचा त्याचा. म्हणजे उठून चालणं सुद्धा कधी कधी शक्य होत नसायचं अ, किंवा घरातली कामं करणं सुद्धा अशक्य होतं. इतक्या मोठ्या प्रमाणात मला संधिवात होता आणि त्याच्यासाठी नियमित कधीही त्रास झाला तर मला हॉस्पिटलला जावं लागायचं. आणि पीसीओडीचा त्रास मला साधारण तीन ते चार वर्षापासून होता, पण मागील दोन वर्षात खूपच त्रास झाला. आणि असंच सुशीला मावशी बोरस्ते या अ, मणक्याच्या याच्या त्याच्या त्रासाने आजारी म्हणजे त्यांना त्रास होत असल्याचं माहित होतं. पण या वर्कआउटमध्ये म्हणजे ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर आणि वर्कआउट केल्यानंतर सकस संतुलित आहार घेतल्यानंतर त्यांच्यात आम्ही स्वतः बदल बघितलेला होता. म्हणून मी माझे इतके <laughs> डिसऑर्डर घेऊन मी या फॅमिलीत आले.
येस, आपल्या
कुठेतरी मला हॉस्पिटलपेक्षा मला वर्कआउट करणं सोपं जाईल या आणि या वर्कआउट पासून मला त्रास होणार नाही, ही एक आशेचं किरण घेऊन मी या फॅमिलीत आले होते.
येस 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 खूप छान. आपण बघू शकता की उमा मॅडमला जवळजवळ एकवीस वर्षापासून सांधेवाताचा त्रास होता आणि विशेष म्हणजे अं पीसीओडीचा जो सर्व महिला भगिनींना ज्याचा त्रास असतो, जो आजार असतो, त्याच्यापासून खूप साईड इफेक्ट पण होऊ शकतात. असं तो चार ते चार वर्षापासून, तर त्याच्यातून रिलीफ भेटण्यासाठी आणि ही पूर्ण ट्रीटमेंट, डॉक्टरी ट्रीटमेंट चालू असताना, मॅडम डॉक्टर ट्रीटमेंट चालू असताना तुम्हाला ट्रीटमेंट घेतल्यानंतर किती दिवसात बदल होत होता आणि परत अं, त्रास होत होता का?
तो जोपर्यंत मेडिसिन असतं तोपर्यंत बरं वाटतं, परत पुन्हा जे आहे ते चालूच असतं. मेडि कधी कधी तर मेडिसिननी पण काही इफेक्ट होत नव्हता. पण मग वर्कआउट जेव्हा मी करायला सुरुवात केली, पप्पू सरांचं जेव्हा मार्गदर्शन घेतलं, मी या फॅमिलीत आले. साधारण मला एक सांगताना पप्पू सरांनी तीन महिने तरी किमान तुम्हाला हे करावं लागेल, सकस संतुलित आहार घ्यावा लागेल. पण सर एक महिन्यातच मला आल्यानंतर फरक पडला याच्यात. म्हणजे जे मेडिसिननी होत नव्हतं ते मला वर्कआउटनी आणि सकस संतुलित आहाराने एक महिन्यात माझी रिकव्हरी झाली.
येस येस नक्कीच. खूप छान. मॅडम, आपल्यात जे बदल होत गेले, सांधेवाताचा जो त्रास होता आणि त्याचा जो इफेक्ट तुम्हाला जाणवायचे रोजच्या जीवनात, त्याच्यात आज काय बदल जाणवले?
तर आज मला कुठल्याही प्रकारच्या म्हणजे सांधेवात इतकं हे नसतो सर, सोपा नसतो. आपले पूर्ण जॉईंट पेन करत असतात, अगदी आपल्या हाताच्या बोटांपासून आपले जॉईंट पेन करत असतात. एक वेळ अशी पण यायची की सर आता पीठ मळणं ही सगळ्यांचं महिलांचं एक कॉमन काम आहे, ते सुद्धा मला शक्य होत होतं.
इतका म्हणजे मला त्या अ, संधिवाताचा त्रास होता. माझी पूर्ण जॉईंट सुजलेले असायचे आणि अ, म- बोटं वळणं म्हणजे हे सुद्धा शक्यच नव्हतं मला ते करणं, पण ते करायला म्हणजे आपल्या जीवावर लोड का होईना ते काम आपल्याला करावंच लागतं.
येस, मायग्रेनचा जो त्रास होता त्याच्याबद्दल थोडंसं विस्तारितपणे सांग.
तर मायग्रेनचा त्रास अ, जवळपास मला आठवत नाही तेव्हापासून मायग्रेनचा त्रास होता. अ, मायग्रेननी अ, आता आता दुपारी झोप तर शक्यतो कधी होत नव्हती, पण जर कधी दुपारी जरी झोपलं, अ, झोपातून उठून समजा आपण चूळ वगैरे भरला किंवा थंड पाणी जरी पिलं तर सर असं पेन व्हायचं का कधी कधी असं वाटायचं का आपण भिंतीवर जरी डोकं आपटलं तरी आपलं डोकं राहू शकत नाही. इतका जबरदस्त मायग्रेनचा त्रास असायचा. आणि जेव्हा आपल्या जेवणाचा टायमिंग थोडा जरी, आता सर आपण मी शेतकरी वर्गातून आहे, अ, गृहिणी आहे आणि शेती पण म्हणजे शेती काम पण मी करते. तर अ, समजा कधी आपल्याला प्लस मायनस जरी जेवणाचा टायमिंग झाला तरी सर मायग्रेनचा खूप त्रास होतो. वेदना होतात मायग्रेनच्या खूप डोक्यामध्ये, अ, सुचेन असं होऊन जातं कधी कधी. त्याच्यात अ, अ, मी मायग्रेनवरती पण सर ट्रीटमेंट घेतली.
किती दिवस कणिक रोज टॅबलेट होत्या का आपल्याला त्या मायग्रेनच्या? पण
काय सर?
आपण मायग्रेनसाठी रोज टॅबलेट घेत होता का?
अ, रोजचं नाही, पण सर मला टॅबलेट सोबत न्यावीच लागायची. मला कधी म्हणजे प्रवास जरी केला, प्रवास थोडा किलो दोन किलोमीटरचा जरी प्रवास झाला तरी सर मला मायग्रेनचा त्रास व्हायचा. त्याच्यामुळे मला टॅबलेट ही माझ्यासोबतच असायला लागायची. मला कधी त्रास होईल मायग्रेनचा. आणि सर मायग्रेनचं जेव्हा म्हणजे हेडपेन होतं ना, इतकं जबरदस्त होतं ना, तर ते आपण अ, कोणाला सांगू पण शकत नाही, इतकं जबरदस्त हेडपेन होत असतं त्याचं.
येस, या आहेत उमा मॅडम. विस्तृतपणे कुठल्या आजाराला काय काय त्रास होतो आणि काय काय साईड इफेक्ट होऊ शकतात पुढे भविष्यात जाऊन, त्याचं त्यांनी विस्तृतपणे त्यांना ते आजार झाले म्हणून त्या सांगू शकल्या. मायग्रेन बद्दल त्यांनी डिटेल सांगितलं आणि त्याच्यानंतर अं, आपल्या सांधेवाताबद्दल त्यांनी सांगितलं आणि सांधेवातामध्ये फरक होऊ शकतो, बदल होऊ शकतो, फिट अँड फाईन आपण होऊ शकतो, हे पण त्यांनी दाखवून दिलं. रोजच्या वर्कआउट आणि इतर गोष्टी त्यांनी फॉलो केल्या ते आपण विचारणार आहोत. आणि विशेषतः पीसीओडीचा जो प्रॉब्लेम असतो महिला भगिनींमध्ये, त्याच्यापासून जर खूपच एक त्रास झाला तर त्याचा साईड इफेक्ट कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा, कॅन्सरमध्ये सुद्धा रूपांतर होऊ शकतो.
मला शेवटी पुढील तीच ट्रीटमेंट होती की मला अ, कॅन्सरची तपासणी डॉक्टरांनी करायला सांगितलेली होती. ज्यावेळेस अ, त्यांनी अ, कॅन्सरची ट्रीटमेंट म्हणजे आपल्याला त्या सर ते असं म्हणजे सांगू नाही शकत मी, ते अ, काढून चेकअपला देतात, मग अ, त्याच्यानुसार आपल्याला पुढची ट्रीटमेंट घ्यायची असते. पण त्याच्या आधीच मला अ, सुशीला मावशी बोरसे यांचा अ, अनुभव म्हणजे माहिती होता, म्हणून मग मी स्वतःहून म्हटले की ठीक आहे, आपण तिकडे वळण्यापेक्षा आधी किमान एक दोन महिने तर आपण हे करून बघू, मग पुढील ट्रीटमेंटला सामोरं जाऊ. कारण सर नुसतं ऐकूनच अ, माणूस अर्धा खचला जातो, अर्धा म्हणजे नव्वद टक्के खचलेच जातील. महिला असो पुरुष असो, असं जर ऐकलं तर मग माणूस खचूनच जातं. म्हणून मी पहिली आपल्या आरोग्य फॅमिलीकडे वळले.
येस, आपण ऐकलं आता की उमा मॅडम यांच्यामध्ये जे प्रॉब्लेम होते आणि विशेषतः कॅन्सरचं जे त्यांना टेस्ट करायला लावली होती, परंतु त्यांनी आरोग्य फॅमिली विश्वास ठेवला आणि आरोग्य फॅमिली जॉईन केली. आणि आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन केल्यानंतर सुरुवातीला किती दिवसात आपल्यामध्ये हे सर्व बदल झाले?
तर साधारण पंधरा दिवसातच मला पीसीओडीच्या त्रासानं मला अ, फरक जाणवला. अ, पण साधारण एक महिन्यात मला कंप्लीट रिलीफ मिळाला.
येस येस आपल्या जे बदल होत गेले याचं श्रेय आपण कोणाला द्याल?
तर अ, नक्कीच अ, माझे ग्रेट कोर्सचं शंभर टक्के मार्गदर्शन मला लाभलं. मी ऐंशी टक्के आपल्या सकल.